सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजचा आपला विषय आहे की थंडीमधील गारठ्यानंतर आता वेळ आली आहे ती फाल्गुन महिन्याची. तर या महिन्यात तुम्ही काय काय काळजी घ्यायची हे आता आज आपण बघणार आहोत. तर थंडीमधील गारठ्यानंतर आता परत आली आहे रंगीत फाल्गुन महिन्याची. तर डॉक्टर मालविका तांबे ताईंनी सांगितलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपण बघूया. तर शिशिर ऋतू संपून वसंत ऋतूकडे जात असताना फाल्गुन महिना येतो. या काळामध्ये पृथ्वी सुंदर व सुशोभित दिसू लागते. सगळीकडे नवीन पालवी फुटायला लागते. वेगवेगळ्या रंगांची फुले उमलायला लागतात. हे दृश्य पाहून अरसिक व्यक्तीच्या चेहऱ्यावर देखील स्मितहास्य दिसू लागते. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठून बोलताय? एक जण लाईव्ह आलेला आहे. प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा की कुठून बोलताय. तर हे पहा, हे दृश्य पाहून अरसिक व्यक्तीच्या चेहऱ्यावर देखील स्मित हास्य निश्चित येते. निसर्गामध्ये असलेले हे सौंदर्य, हा रंगीबेरंगीपणा आपल्याही आयुष्यातला उत्साहाने व रंगाने परिपूर्ण करावा असावा असा प्रत्येकाला वाटते. तर नमस्कार, दोन जण लाईव्ह आलेले आहेत. श्री स्वामी समर्थ. तुमचं यूट्यूब चॅनल असेल तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चार जण लाईव्ह आलेले आहेत. प्लीज कमेंट बॉक्समध्ये कुठून बोलताय ते देखील अवश्य सांगा. तर हे पहा, मार्च महिन्याच्या सुरुवातीला सकाळच्या वेळी थंड वारा असतो, पण जसजसे माध्यान्हाकडे म्हणजेच दुपारकडे ऊन जाऊ लागते तसे वातावरणातील उष्णता वाढू लागल्याचे आपल्याला अनुभव येतो. त्यामुळे सकाळची वेळ चालण्यासाठी तसेच दीर्घ श्वसन व प्राणायाम करण्यासाठी उत्तम असते. या काळामध्ये नियमित किमान अर्धा तास तरी आपण योगासने, 35 ते 40 मिनिटे चालायला जाणे, नियमित भस्त्रिका, क्रियायोग हे प्रत्येकाने करावे. यामुळे शरीरामध्ये रक्ताभिसरण व्यवस्थित राहते, तसेच प्रतिकारशक्ती व्यवस्थित राहायला मदत मिळते. नमस्कार, 8 जण लाईव्ह आलेले आहेत. प्लीज कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव अवश्य सांगा. यावेळी नाकामध्ये नस्यस्यान घृतासारख्या घृताचे 2 ते 3 थेंब घातले तर नाक मोकळे होऊन श्वासोच्छवास व्यवस्थित राहायला मदत मिळते, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा ॲलर्जिक त्रास कमी होण्यासाठी आपल्याला मदत मिळते. थंडीमध्ये गरम पाण्याने स्नान करत असलेले लोक आता कोमट पाण्याने स्नान करायला सुरुवात करतात.
वातावरणामध्ये सकाळी थंडी व दुपारी गरमी असल्यामुळे कदाचित आपल्याकडे संध्याकाळी होळी पेटवून नंतर रंग खेळण्याची पद्धत असावी. वातावरणामध्ये असलेला गारवा होळी पेटवल्याने कमी व्हायला मदत मिळते. तसेच दिवसा सूर्याची किरण तापायला लागले असताना नैसर्गिक रंगांनी खेळली जाणारी होळी व रंगपंचमी आपल्याकडे साजरी केली जाते. प्लीज व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं आहे की नाही कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. पाण्यामध्ये खेळत असल्याने बाहेरची उष्णता सुसह्य व्हायला मदत मिळते. तसेच रंगपंचमीच्या वेळी वापरले जाणारे रंग निसर्गात होत असलेल्या सकारात्मक बदलांचा प्रभाव आपल्यावर उमटवण्यात मदत करतात. अर्थात रंगपंचमीच्या वेळी वापरले जाणारे रंग नैसर्गिक असणे आवश्यक असते. पूर्वीच्या काळी फुलांपासून रंग बनवले जात असायचे. अशा रंगांनी त्वचा, कान, डोळे कशावर देखील चुकीचा प्रभाव पडत नसायचा. त्यामुळे हा निसर्गात होणारा बदल साजरा करण्यासाठी नैसर्गिक गोष्टी वापरण्याचे विधान केले जाते. प्रत्येकाने नियमित अभ्यंग करणे अपेक्षित असतेच, पण फाल्गुनामध्ये होळी व रंग खेळाच्या दिवशी तर बाहेर पडण्यापूर्वी संपूर्ण शरीराला संतुलन अभ्यंग सेसमी सिद्ध तेलासारखे किंवा संतुलन रोज ब्युटी सिद्ध तेलासारखे तेल नक्कीच वापरावे. तर हे झाल्या टिप्स. तर तुम्हाला बोर नसेल होत तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव अवश्य सांगा. आणि हे पहा कोण कोण लाईव्ह आलेला आहे. यथार्थ टॉक्स, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं यूट्यूब चॅनल आहे का? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर कोण कोण दहावीला आहे, कोण कोण कॉलेजला आहे, बारावीला आहे, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. आणि ज्यांचे ज्यांचे पेपर चालू आहे त्यांना best of luck.
Bye bye, tata.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. एक जण लाईव्ह आलेला आहे आणि एक लाईक आलेला आहे. प्लीज कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ. कुठून बोलताय? तर चला, तुम्हाला बाहेरील दृश्य दाखवते. गार्डनिंग केलं. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. किती छान अशी झाडं आपण म्हणजे सोसायटीच आहे झाडं. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. 19 जण लाईव्ह आलेले आहेत. कोणाचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 24 जण लाईव्ह आलेले आहेत. प्लीज कुठून कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल चॅनल त्यांनी देखील कमेंट बॉक्समध्ये नाव अवश्य सांगा. तुमच्या यूट्यूब चॅनलचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तर आता आपण झाडांना पाणी घालणार आहोत, पण खूपच जास्त ऊन पडलेलं आहे.
ब्लॉक करून टाक ना माणसं.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हे पहा, आपण अशा प्रकारे चिमण्यांना देखील धान्य ठेवलेलं आहे आणि चिमण्यांसाठी देखील आपण हे पहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. तर हा डब्बा आपण म्हणजेच जो आपला वाया गेलेला डब्बा होता, तर हे पहा चिमण्यांना आपण पाणी ठेवलेलं आहे. आणि हे आईस्क्रीमचे नको नको तसं नको टाकू खाली, इथंच राहू दे, इथं खातील चिमण्या बरोबर.